नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक आहे तू हवीशी मला, भाग 1. श्रोते हो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक विनंती. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा, जेणेकरून तुम्हाला कथेचे नोटिफिकेशन जरूर मिळतील. राधा ग्रॅज्युएट होती. ती स्वतःच्या पायावर उभी होती. चांगल्या कंपनीमध्ये कामाला होती. आई वडिलांनी तिच्या लग्नासाठी मुलगा बघायला सुरू केलं. तिच्या ओळखीच्या मदतीने एक मुलगा तिला सांगून आला. त्याचे मनोहर नाव होतं. चांगल्या सुशिक्षित घरातला होता आणि चांगल्या कंपनीत कामाला. घरात आई, वडील, मनोहरची बहीण जिचं लग्न झालं होतं आणि मनोहर असा परिवार. मनोहरला राधा खूप आवडली. राधा दिसायला सामान्य होती. तिचे डोळे फार बोलके होते. मनोहरला तिचे बोलके डोळे फार आवडले आणि तिची बोलण्याची पद्धत सुद्धा. त्या क्षणाला त्याला राधा आवडली. अगदी तिच्या प्रेमात पडला. First sight love. राधालाही मनोहर आवडला. मनोहरचे बोलणे खूप छान होते. मनोहर राधाच्या आवडीनिवडींचा विचार करत होता. लग्नानंतरही माझ्या बायकोने काम केलेलं मला आवडेल असा तो म्हणत होता. राधाला हे फार आवडलं की लग्नानंतर ती अशा घरात जाणार जिथे तिचं स्वतःचं अस्तित्व जपणार होती. राधा अशाच सासरच्या शोधात होती जिथे तिला स्वतःचं अस्तित्व जपता येणार होतं. तिला लग्नानंतर घरात बसायचं नव्हतं. तिला तिच्या शिक्षणाचा उपयोग करायचा होता आणि तिला स्वावलंबी म्हणूनच आयुष्य जगायचं होतं. ती ह्या मतावर ठाम होती. राधाच्या घरच्यांनाही मनोहरचा स्वभाव आवडला. त्या लोकांनाही मनोहरचे बोलणं, वागणं आणि मनोहरच्या घरच्यांचं बोलणं, वागणं आवडलं होतं. त्याच्यामुळे जास्त आढेवेढे न करता त्यांनी मनोहरला होकार कळवला. राधा प्रचंड खुश होती. आपल्याला हवा तसा जोडीदार मिळाला आहे आणि आपल्याला हवं तसं सासर मिळालं आहे, म्हणून ती सुद्धा अनेक स्वप्नांमध्ये गुंग झाली होती. आपल्या लग्नानंतर आयुष्य किती छान असेल, सुंदर असेल या विचारामध्ये ती असायची आणि मनोहर सुद्धा राधाच्या विचारात. एक चांगली मुलगी आपल्या आयुष्यात येणार ह्या विचाराने तो सुखावला होता. तो सुद्धा अनेक स्वप्न रंगवत होता.
लग्नाला 2 महिने बाकी होते. मनोहर राधा दर आठवड्याला भेटायचे. लग्न ठरल्यापासून ते लग्न होईपर्यंत हा सुवर्ण काळ होता. मनोहर राधासाठी वेगवेगळे गिफ्ट आणत असे. अनेक गप्पांमध्ये दोघे रंगत, तासन तास एकमेकांमध्ये हरवून जात. या फक्त गप्पा नव्हत्या, तर हा काळ हा एकमेकांना ओळखण्याचा होता. कारण की पूर्ण आयुष्य ज्या व्यक्तीसोबत घालवणार त्याच्यासोबत सुसंवाद साधणे हे महत्त्वाचं होतं. रोज फोनवर गप्पा चालूच असायच्या. रात्री 2-3 वाजले तरी काही त्यांच्या गप्पा संपत नव्हत्या. राधाला अजून एक मनोहरचा स्वभाव आवडला, तो म्हणजे तिची काळजी घेणे. तो तिची फार काळजी घेत असे. कोणत्याही मुलीचे स्वप्नच असतं आपल्या जोडीदाराने आपली काळजी घ्यावी. मनोहरही असाच होता. काळजी घेणारा, तिची विचारपूस करणारा, तिला काय हवं नको ते बघणारा, तिची आवड जपणारा, तिला खुश ठेवणारा. मनोहर एक दिवस राधाला म्हणाला, राधा, मी खूप दिवस झाले विचार करतो आहे. तुला एक गोष्ट सांगायचा. जर तू मला चुकीचं समजणार नसशील तर विचारू का? राधा समजूतदार होती. राधा त्याला म्हणाली, मनोहर, आपण आता एकमेकांसोबत अनेक गोष्टी शेअर केल्या आहेत. तुला जे बोलायचं असेल ते तू बोलू शकतो. असेही आपले लग्न होणार आहे, त्यामुळे कोणतीही गोष्ट न लपवलेली बरी. आता जर तू गोष्टी लपवल्या तर लग्नानंतर आपण एकमेकांवर विश्वास ठेवू शकणार नाही. तू जे आहे ते मोकळेपणाने सांग, बोलू शकतो. राधाचे बोलणे ऐकून त्याच्या मनावर भार नाहीसा झाला. मनोहर राधाला म्हणाला, राधा, मी कधीतरी ड्रिंक करतो. रोज रोज नाही, पण कधीतरी काही फंक्शन असेल तर. राधा त्याला म्हणाली, मनोहर, हे तू स्वतःहून सांगितले हे मला आवडलं. खरं तर आपल्या नात्यात पारदर्शकता असणे हे महत्त्वाचे आहे. राधा पुढे बोलू लागले, मनोहर, मलाही तुला काहीतरी सांगायचं आहे. हे बघ, कधीतरी ड्रिंक वगैरे करणं ओके आहे, पण मी असे अनेक संसार उद्ध्वस्त होताना पाहिले आहेत ज्यामध्ये नवरा हा दारूच्या आहारी जातो, बायकांना मारझोड करतो आणि पूर्ण घर उद्ध्वस्त होतं. तू मला वचन दे, तू ड्रिंक करणं सोडशील. मनोहरने राधाला वचन दिले. मनोहरने स्वतःहून पारदर्शकपणे सांगितले, त्यामुळे राधाला मनोहरवर विश्वास बसला. राधा आणि मनोहरचे नाते आता अजून घट्ट झाले होते, कारण की त्या दोघांनी एकमेकांचा विश्वास जिंकला होता.
दोघांचं लग्न झालं. सासू सासरे ते नव्हतेच मुळी, ते तर होते आई बाबा, तिची काळजी घेणारे. त्यामुळे राधा लवकरच संसारामध्ये रुळली. लग्नानंतर महिनाभर नवीन लग्न झालेली ही जोडी सर्वत्र फिरतच होती. अनेक अशा गोड आठवणी ते दोघेही घेऊन आले होते. संसाराची सुरुवात सुंदर झाली होती. एकमेकांना समजून घेण्याचा दोघेही प्रयत्न करत होते. एकमेकांची मनं जपण्याचा पुरेपूर प्रयत्न. राधा कामाला जाऊ लागली. राधाला वेगळे पदार्थ बनवून खाऊ घालायची हौस होती. तशी तिच्या हातालाही चव भारी होती. ती सर्वांना हौसेने खाऊ घालत, घरातल्या सर्वांची काळजीही घेत. एकंदरीत सर्व काही सुरळीत चालू होते. वर्षभराने राधाला गुड न्यूज मिळाली. राधाला आई होणार ह्याची चाहूल लागली. मनोहर खुश झाला. तो सुद्धा वडील होणार होता. घरातील सर्वजण तिची काळजी घेऊ लागले. तिची सासू तिचे डोहाळे पुरवू लागली. तिची नणंद प्रियाही वहिनीच्या ह्या काळात तिला हवे नको बघत होती. पहिलं डोहाळ जेवण बाळंतपण सुद्धा माहेरी न करता सासरीच केले. मनोहरला ते सर्व क्षण अनुभवायचे होते. त्याला राधा त्याच्या डोळ्यासमोर हवी होती. राधाच्या आईबाबांना तर मुलीचे इतके लाड होत आहे हे पाहून समाधान होत होते. रोज मनोहर राधाच्या पोटावर हात ठेवून येणाऱ्या बाळाशी मनसोक्त गप्पा मारत असे. एका गोंडस बाळाला तिने जन्म दिला होता. घरात पहिलं बाळ, खूप कौतुक होत होतं. त्याचं स्वागत थाटामाटात केलं गेलं. राधा तर आनंदाने न्हाहून निघाली. स्वप्न असल्यासारखं वाटत होतं. काही महिन्याने राधाने कामाला जाण्याचा निर्णय घेतला. सासूच्या भरोशावर मुलाला ठेवून कामाला जाऊ लागली. बाळापासून तिला दूर जाताना त्रास होत होता, पण सासू तर बाळाची डोळ्यात तेल घालून काळजी घेत होती. त्यामुळे ती निर्धास्त होती. राधा आणि तिच्या नंदेचेही नाते मुरत चालले होते. दोघीही एकाच वयाच्या. कधी कधी दोघीही सहलीला जात. त्यामुळे दोघीमध्ये एक वेगळेच ऋणानुबंध जुळत चालले होते. राधा आणि प्रिया दोघीही ननंद भावजया कमी आणि मैत्रिणी जास्त होत्या. त्यांच्याही आवडीनिवडी सारख्याच होत्या. अगदी त्यांचे विचारही बहुतांश प्रमाणात जुळत होते. राधाच्या घरी प्रियाचे येणे जाणे होते आणि प्रियाही तितक्याच आवडीने भावाला आणि भावजईला बोलवत. त्यामुळे त्यांच्या नात्यांमध्ये एक सलोखा आणि एक बळकटी आली होती. राधा कधीच कोणाशी दुजाभाव करत नव्हती. त्यामुळे ती सर्वांची लाडकी झाली होती. सासू सासरे तर कौतुक करताना थकत नसायचे. राधाची सासू नातवाची खूप काळजी घेत असे. त्यामुळे ती बिनधास्तपणे कामाला जाऊ लागली. राधा संसारात रमली होती. पाची बोटं तुपात असताना कुठेतरी एक गोष्ट आता ठसठसू लागली.
ती म्हणजे मनोहर आता कधीतरी नव्हे तर रोज दारू पिऊन घरी येत होता. असं व्यवस्थित असताना एकच गोष्ट होती, तिला नेहमी सतावत असे. त्याचा स्वभावही बदलला होता. तो तिला जास्त वेळ देत नसे. एक दिवस राधा मनोहरला म्हणाली, मनोहर, तू दारू पिणं कधी सोडणार आहेस? मनोहर, तू मला सांगितलं होतं मी कधीतरी काही फंक्शन असेल तर दारू पितो आणि तू मला वचनही दिलं होतं की मी दारू सोडण्याचा प्रयत्न करेन. पण आता मी पाहते आहे तू रोज दारू पितो आणि तुझं वागणं हळूहळू बदलत चाललं आहे. मनोहर, तू आलास की अगदी तुझ्यात रमून नसतोस. अगदी मला 5 मिनिटंसुद्धा वेळ देत नाहीस. खूप साऱ्या गोष्टी असतात ज्या मला तुझ्याशी बोलायच्या असतात आणि मला तुझ्यासोबत वेळ हवा असतो. तू वेळच देत नाहीस. आपल्या लग्नाला साधे 2 वर्षसुद्धा झाले नाही तरी तू असा वागतो आहेस. सुरुवातीला ओढ होती माझ्यासाठी, तुझ्या डोळ्यामध्ये भाव बघायची, ते कुठेतरी हरवत चालले आहेत. मला असं वाटतं की मी कोणीतरी अनोळखी व्यक्तीच्या सहवासात राहते. माझं आयुष्य जणू काही एखाद्या मशीनप्रमाणे झाले आहे. सकाळी ऑफिसला जा, दिवसभर काम करा, संध्याकाळी येऊन जेवण बनवा आणि झोपून जा. किती दिवस झालं तू मला बाहेरसुद्धा नेलं नाहीस किंवा तू माझ्याशी 5 मिनिटं बोलला नाही. रविवारी सुट्टी असली तरीसुद्धा तू सरळ बाहेर मित्रांसोबत निघून जातो. तुला माझ्याबरोबर वेळ घालवायला आवडत नाही असेच मला वाटते. मनोहर, मी तुझ्याशी लग्न केलं आहे. मला तुझ्याकडून अपेक्षा असणं साहजिकच आहे. एक दिवस जर असं वागणं असतं तर मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण आता तू अगदी वेगळा झाला आहेस. तू जसा होता तसा नाहीच. मला ह्या सर्व गोष्टींचा मानसिक त्रास होत आहे, म्हणून मी सविस्तरपणे तुझ्याशी बोलते आहे. मनोहर, आता तुला ठरवायचं आहे, तुला तुझ्या आयुष्यात दारू हवी का तुझी बायको आणि मुलगा? मनोहर म्हणाला, राधा, तुला तर माहीत आहे ना तू माझ्यासाठी किती प्रिय आहेस ते. तुझ्याशिवाय मी कसा जगू शकेल? मी खूप प्रयत्न करतो आहे माझी दारू सोडवण्याचा, पण काय करू, कधीतरी माणूस पितोच ना. राधा रागातच म्हणाली, काय बोलतोस मनोहर? कधीतरी कधीतरी नाही हे आता तुझं रोजचं झालं आहे. कधीतरी ठीक आहे, पण एकही दिवस असा जात नाही की तू दारू पिऊन येत नाहीस. दारू पिल्यावर तुझा स्वतःवर कंट्रोल राहतो का? काहीही बडबड करतोस. तुला कळतं का मनोहर, तुझ्यामुळे मला आणि आपल्या घरातल्या सर्वांनाच किती त्रास होत आहे. तुला जर कल्पना असती तर तू असं केलंच नसतं. तू काय करतो आहेस? तुला माहीत आहे ना आईंना बीपी डायबिटीसचा त्रास आहे, बाबांची सुद्धा तब्येत नरम गरम असते. मग तुला हे सर्व माहीत असताना तू असं का वागतो? मला कळत नाही.
त्याच्याही डोळ्यामध्ये अपराधीपणाचे भाव बघते तेव्हा तिला वाईट वाटत होतं. मनोहर तिला म्हणाला, राधा खरंच सॉरी, पण मी आता यापुढे कधी दारू पिणार नाही. मी तुझी शपथ घेतो. मनोहरने राधाच्या डोक्यावर हात ठेवला आणि शपथ घेतली. राधा त्याला म्हणाली, हे बघ मनोहर, मी आता तुला पुन्हा पुन्हा चान्स देणार नाही, कारण मी थकले आहे. तुझे असं रोज दारू पिऊन येणं आणि आपल्या नात्यावर किती परिणाम करतो हे तुला कळतंय का? पण मला समजते नक्की काय होत आहे. मनोहर पोट तिडकीने बोलत होता. खरंच राधा, मी नाही पिणार दारू. कोणी कितीही फोर्स करू दे, मी खरंच दारू पिणार नाही. दुसऱ्या दिवशी मनोहर कामाला गेला. राधासुद्धा कामाला गेली. रात्री कामावरून राधा घरी आली. सर्व कामं आटोपून तिने तिच्या मुलाला अर्णवला रूममध्ये झोपवलं. तोच बाजूला मनोहर आला आणि झोपी गेला. आज तर जास्तच प्यायला होता. त्याने ऑफिसवरून आल्यावर कपडे बदलली नव्हती, पायात शूज होते. तिला प्रचंड राग आला. त्याने डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली होती आणि आज पुन्हा दारू पिऊन आला. याचा अर्थ फक्त दारूच महत्वाची आहे का? तिने मनोमन विचार केला, उद्या काही झालं तरी आता मी मनोहरशी बोलून राहणार. ही रोजची नाटकं मी नाही सहन करणार. सकाळ झाली. मनोहर डोळे चोळत उठला. राधा त्याच्या बाजूलाच बसली होती. मनोहरने तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग राधा. राधा म्हणाली, काय गुड मॉर्निंग मनोहर? खरंच गुड मॉर्निंग आहे काही? मनोहर बोलू लागला, I am really sorry Radha, मी खरंच घेणार नव्हतो, पण काल मित्रांनी मुद्दाम माझ्या ग्लासमध्ये दारू ओतली. राधा म्हणाली, तू माझी काल शपथ घेतली आणि पुन्हा तसंच वागलास. मी महत्वाची नाही आहे ना तुझ्यासाठी? तुझ्यासाठी दारू हीच महत्वाची आहे का? मनोहर म्हणाला, सॉरी राधा, खरंच मी पिणार नव्हतो, पण माझ्या मित्रांनी ग्लासात दारू मिक्स केली. माझी चूक नाही. राधा म्हणाली, तू खरं बोलतो आहेस का? हो राधा, आता तर मी तुझ्यावर विश्वास ठेवते आहे, पण ह्यापुढे बिलकुल चालणार नाही. दुसऱ्या दिवशी मनोहर पुन्हा ऑफिसला गेला. त्या दिवशी राधा देवाकडे मनोमन प्रार्थना करत होती, आता मनोहरने हे व्यसन सोडावे. तिचे कामात अजिबात लक्ष लागत नव्हते. क्रमश. श्रोते हो, तुम्हाला जर भाग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करून जरूर सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.